आणि आपली ब्लॅक पॅन्थर एक नंबर दिसतोय. कसला खतरनाक आहे वॉटरफॉल. आता दिसतोय क्लिअर. हो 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 रस्ता बघताय का? बरं, व्हिडिओला सुरुवात करतो आता. एक्झॅक्ट बरोबर नगर कल्याण रोडला ओतूरवरून, बरोबर. आज माझ्याबरोबर नवीन माझे पार्टनर आहेत सुरेश गडगे म्हणून. बऱ्याच दिवसांची आमचं प्लॅन होता की बरोबर जाऊ बरोबर जाऊ राईडला, आणि आज नवीन एक मस्तपैकी डेस्टिनेशन आम्ही शोधून काढले, म्हणजे त्यांनीच काढले आणि निघालो fofsandi गावामध्ये. तर इथून पुढं मला वाटतं पस्तीस एक किलोमीटर fofsandi राहिलेलं आहे. आता आम्ही कल्याणच्या दिशेनं निघालेलो आहे, तर निघूया. सकाळी आपण मला वाटतं साडेसहाला निघालो ना मोशीतून. किती वाजले आता? हां, साडेआठ वाजलेत. अजून नाश्ता केलेला नाही. हे लुक बघा दोन्ही गाड्यांचा. गडगे साहेबांनी टँक बॅग घेतली आणि मी टॉप बॉक्स घेतला आहे. जास्त सामान कॅरी केलेलं नाही. कुठेतरी नाश्ता पण करायचा आहे आपल्याला. व्ह्यू असला मस्त दिसतोय, ढग उतरलेत बघा डोंगरावर. चला निघूया. तर तुम्ही पुढे राहा आता, तुमच्याकडे मॅप चालू आहे ना? ओके. ओतूरजवळ थोडं पावसाचं वातावरण वाटलं म्हणून थांबून रेनकोट वगैरे घातला आणि ओतूरपासून थोडं पुढं आलो आणि पूर्ण पाऊस गायब आहे बा, अजिबात पाऊस नाही. सकाळी सकाळीचा जो हा फील आहे गाडीवरचा तो शब्दात वर्णन करता येत नाही. मस्त थंड हवा लागते. आणि आज मी जास्त खुश आहे कारण समवयस्क असं म्हणतात, आमची मैत्री बऱ्याच वर्षापासूनची आहे. कुठे आज मुहूर्त लागला आणि निघालोय आणि डेस्टिनेशन पण अगदी पावसाळीत एक नंबर असणार आहे. वा, काय नजारा आहे.
ओतूरपर्यंत मी कॅमेरा ऑनच केला नाही. नेहमीप्रमाणे सहा साडेसहाला जरी निघालो तरी चाकणपर्यंत फुल ट्रॅफिक होतं. कल्याण मार्गाला लागल्यानंतर कल्याणकडे जाणार आहे. एक दीड दोन किलोमीटरवर लगेच उदापूर आहे, पण तिथं सिमेंटच्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं आमच्या लक्षात नाही आलं ते, आणि बोर्ड पण दिसला नाही उदापूर म्हणून. त्याच्यामुळे एक पाच सहा किलोमीटर सरळ पुढे गेलो कल्याण रोडनी. पुढे गेल्यानंतर मॅप परत रिवर्स दाखवायला लागला, त्यामुळं परत आलो. उदापूरमधून थोडासा असा रस्ता आता सिंगल आणि कच्चा आहे. रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ता फुल ॲडव्हेंचरस झालेला आहे. ग्रामपंचायत मांदारणे. हा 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 मस्त व्ह्यू दिसतोय वरून. काल व्हिडिओ पाहिला होता, त्या fofsandi गावच्या आजूबाजूला शंभर एक वॉटरफॉल आहेत म्हणे. पण आता जर पाऊस चालू असेल तर वॉटरफॉल मिळतील आपल्याला. अरे मुंगस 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 मुंगस, काय वैशिष्ट्य आहे काय माहीत नाही, पण कोकण राईडला गेलो होतो तेव्हा सुद्धा सकाळी सकाळी मी आणि मिसेस गेलो होतो. दररोज सकाळी एक तरी मुंगूस दिसायचंच बाबा. हे वातावरण एक नंबर रे, एक नंबर. असं वाटतंय ना, असा डोंगरा डोंगरामध्ये मी निघालोय, असा सरळ रस्ता डोंगरात चालू आहे. दोन फोर व्हीलर आले तर बसू शकत नाही, एवढाच रस्ता आहे. कठीण घाट आरंभ, घाट रस्ता लागला हा. पुढे तीव्र धोकादायक वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. ओके. वा, वरून काय व्ह्यू दिसतोय, एक नंबर. हिरवेगार डोंगर असले फ्रेश दिसतात ना, मस्त.
काय दिसतोय डोंगर, बरोबर शेंड्यामध्ये ढग उतरले त्याच्या. वा, एक दोन मिनिट इथं थांबावं असं वाटतंय मला. नको, जाऊ द्या. पाऊस सुरू झालाय हळूहळू, स्लो स्लो. वा बापरे, मोठा घाट आहे हा आणि रस्ता सिंगल आहे. वाव, थोडा थोडा पाऊस चालू झालाय. कॅमेरा काढून ठेवायला लागणार आहे. एक दोनच मिनिटं थांबू. मी व्ह्यू पण थोडासा एन्जॉय करू मस्त वरून. अरे बापरे, वा वा वा, क्या बात है. खतरनाक नजारा आहे, खतरनाक. वा, वरून दिसणारा हा नजारा एक नंबर. अशा डोंगराच्या पाठीमागं पाठीमागं तीन लाईन दिसत आहेत. आणि ह्या रस्त्याने आता जायचंय आपल्याला, त्या खिंडीतून पलीकडे रस्ता जातो. वा, कसली वळणं आहेत ना. आपण टॉपला आलोय आता मुथाळणे घाटाच्या. फक्त सिंगल रोड आहे, बऱ्याच ठिकाणी ही संरक्षक भीत पण पडलेली आहे. वाहतूक पण तशी कमीच आहे म्हणा. उताराचा कठीण घाट आहे पुढे आता म्हणे. Go slow. बापरे, उतार म्हणजे खतरनाकच उतार आहे. जागेवर युटर्न करून उतार आहे. हळूहळू पाऊस सुरू झालाय. बहुतेक मला कॅमेरा काढून ठेवावा लागेल असं वाटतंय. हे बघा, हे मुथाळणे गाव आहे. आजूबाजूला भाताची शेती मस्त आहे बघ. काय फ्रेश वातावरण. मला वाटत नाही इकडं नेटवर्क वगैरे असेल कुठलं, गरज पण नाही म्हणा. पुढं मांडवी लागतं, मांडवी नदीच्या काठाला आहे ते. आणि त्याच्यानंतर fofsandi. काय पण स्पॉट शोधून काढला, एक नंबर. रस्ता खराब असल्यामुळं फोर व्हीलरवाल्यांची गर्दी नाही, काय नाही, एकदम मस्त मोकळा आहे. फक्त टू व्हीलरवाले येत येत असतील मे बी, अजून तरी कोणी दिसत नाहीये. वा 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 वा, दिल खुश हो गया भाई, दिल खुश हो गया.
एक का आधी दिसते फोर व्हीलर, ती मला वाटते लोकलच असेल. दिसतोय कसला खतरनाक आहे वॉटरफॉल, हा तीन टप्प्यामध्ये. वा वा वा. चलो, ॲक्च्युली मी शॉर्टलिस्ट केली होती दोन तीन ठिकाणं, bhandardara, माळशेज घाट, नाणे घाट, सगळीकडे फुल गर्दी असते आज सॅटर्डे असल्यामुळे. अक्षरशः इकडे स्वर्गात एंट्री आहे, स्वर्गात. आता एकच बाईकवर पाहिजे फक्त. अक्षरशः स्वर्गात, स्वर्गातच फिरते, एवढं भारी वाटते. मस्त ढग उतरलेले आहेत, भाताची शेती पाण्याने फुल भरलेली, पाऊस जोरात चालू आहे, ढग चाललेत बघा, मस्त चालले. आणि माझ्या पाठीमागे आपली ब्लॅक पॅन्थर उभी आहे, त्यांची फोटोग्राफी चालू केली आहे गडगे साहेबांनी. वा वा, एक नंबर. समोरच्या डोंगरावर ऊन पडले बघा, त्याच्या पुढं ढग पडताय तिकडे आणि इकडे पाऊस चालू आहे. असला ओसम नजारा दिसतोय, ओसम, एक नंबर. फुल धुकं चालू झालेलं आहे आता. त्या पलीकडच्या बाजूने जो मोठा धबधबा दिसला होता तो हा इथं दिसायला लागला बघा. हा व्ह्यू पॉईंट इथं बनवलाय, तिथं पण जाऊ आपण. आणि हे वातावरण, हा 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 हा, एक नंबर. तिथं काहीतरी सोय असेल खायची प्यायची, खायची काहीतरी सोय असेल म्हणलं इथं, बघूया, खाऊ इथंच आता. वा वा वा. Fofsandi धबधब्याचं गाव. इथं पाठीमागं पण दिसतात धुक्यात छोटे छोटे दोन दिसतात. आता धुकं आलं नाही तर मस्त दिसत होते. आणि इथं एक मोठा दिसतोय वरून, थोडंसं धुकं कमी झाल्यानंतर दिसेल. आपल्या गाड्या तिथं पुलावर उभ्या केल्यात, आता दिसतोय क्लिअर. आणि आपली ब्लॅक पॅन्थर आणि गडगे साहेबांची गाडी. काय वातावरण, सकाळी लवकर आल्यामुळं आम्ही दोघंच आहे, कुणीच नाही इथं. इथं आता वडापाव दोन दोन खाल्ले मस्त पैकी, भजी खाल्ली, भारी टेस्टी बनवली होती.
<laughs> गाडी सुद्धा मागे रेटल्यासारखं वाटतंय ना, इतकी हवा आहे. देवनाळ फॉल. आता धुक्यामुळे काहीच दिसत नाही. एक पाच मिनिट वेट करू म्हणजे काहीतरी आपला धबधबा दिसेल थोडा तरी. अक्षरशः हवा इतकी आहे, गाडी लावता येत नाही, गाडी सुद्धा शपथ. लावा लावा लावा, अशी उभी लावल्यानंतर नाही काय अडचण. हे बंद करा. हवेचा झोत आल्यानंतर अक्षरशः वाटतं मी सुद्धा उडून जाईल का काय. गाडी सुद्धा अशी लपलप लपलप करते. बापरे. बाकड्यावर बसून चहा थोडा थोडा घेऊ. चहा बरोबर घेऊन आलोय. गाड्या इथं लावलेल्या आहेत. चला हवेमुळे अक्षरशः या चहा घ्यायला. वातावरण बघा चहा घ्यायचं. बापरे, वारा वारा वारा, बेकार वारा आहे. आईच्या गावात वर जायची खूप इच्छा आहे, पण वारा इथं उभं राहून देणार, वर काय उभं राहून देणार आहे. क्या बात, त्या तिथून येतोय खाली
गाडीचा फोटो काढायचा.
गाडीचा. इथं इथं उभी करा या बाजूला. एक नंबर. ते पाऊस पडतोय त्या सरी दिसतात उभ्या उभ्या उभ्या.
अक्षरशः पन्नास आणि शंभर फुटावर एक एक धबधबा आहे. हा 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 बघा आता क्लिअर झाल्यावर काय दिसतंय. हा खतरनाक. वा, धुकं हटल्यानंतर जे दिसतंय ते अक्षरशः स्वर्गाचं दर्शन आहे. इथं एक व्ह्यू पॉईंट बनवलाय. वा वा, थांबूया का दोन मिनिटं? मस्त क्लिअर पण झालं इथं आता. आता धुकं नसल्यावर काय भारी दिसतंय. व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू बघा फक्त, एक नंबर आहे. पण रस्ता असा आहे म्हणून तर बाईकवरच येणं ठीक आहे. फोर व्हीलरनं पॉसिबल नाही. पॉसिबल नाही म्हणण्यापेक्षा फार त्रासाचं होणार. डबल गाडी आली तर पास नाही होणार. fofsandi टुरिझम आणि सुरू इकडं पण टुरिझम अंतच राहिलेलं नाही. येतात आता बरेच लोक. उंबड किल्ला. धन्यवाद. fofsandi गावठाण, एक्झॅक्ट fofsandi गावठाणामध्ये आलोय आता.
तिकडे जायला पाहिजे आपण.
कुठे?
तिकडं
तिकडून रस्ता आहे का?
तिथून, हा ते पा तिकडे वरती तिथून रस्ता दिसतो का?
हो हो हो
इथून इथून
हां, त्या रस्त्याने तिकडून का? ओके. हा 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 हा
त्या पॉईंटवरनं व्ह्यू येईल ते.
चला मग. fofsandi गावातनं पुढं आल्यावर हा व्ह्यू आहे. वा, मी झाला असता तिथनंच परत फिरलो असतो तर. क्या बात, एक नंबर. ह्यांना विचारून पुढं काय आहे का,
पुढं जाऊन इकडे
पुढं काय आहे पण. चला या इथं थांबायला परत येऊ, पुढचा एक स्पॉट एक्सप्लोअर करून येऊ. पाऊस जोरात आहे, व्हिडिओ क्वालिटी कशी येते माहीत नाही, माफ करा, पण माझा नाही इलाज आहे आता, पाऊस थांबायलाच तयार नाही. हो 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 हो, खतरनाक धबधब्यांचं गाव. नाही, नाश्ता करून आलो आत्ताच. पुढं काय आहे अजून? चला. हो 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 हो, रस्ता बघताय का? खिंडीत नाही, कच्चा रोड, नुसती दगड खाडे. ब्लॅक पॅन्थर आहे म्हणूनच आपण निघालो. घ्या, किती रिव्हर्स वॉटरफॉल पाहिजेत बघा. एक दोन तीन चार पाच, सगळे पाचीच्या पाची रिव्हर्स वॉटरफॉल आहेत. <laughs>
घाटाच्या मानाने किती पटीत वॉटरफॉल.
किती अक्षरशः शेकड्याने वॉटरफॉल. आपण एक रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जातो, इथं लाईन रिव्हर्स आहेत, सगळे मागे उडतायत बघा.
सॅच्युरेशन झाल्यामुळे आपल्याला पण काय वाटणार नाही.
<laughs> खतरनाक. वा. आणि हा व्ह्यू पॉइंट काय दिसतोय. आ fofsandi पण दोन अडीच किलोमीटर पुढे आलोय आपण. आ वा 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 वा, देवा तुझी करणी एक नंबर रे. स्वर्गात आज राईड झाली, स्वर्गात. क्षणात धुक्यात गायब होतोय, क्षणात क्लिअर होतोय एकदम.
वातावरण अगदीच खराब व्हायला लागलं, त्याच्यामुळे आता रिटर्न फिरलोय आम्ही. जबरदस्त धुकं वाढले, अक्षरशः काही दिसेना पुढचं. ते समोर दिसतंय ते fofsandi गाव आहे. fofsandi गावातून आपण दोन अडीच किलोमीटर पुढे गेलो. थांबूया पुढच्या, थांबूया, थांबायचं आपल्याला.
काय करायचं, कापायचा नाही काय.
बाबाने आग्रह केला म्हणून त्यांचा फोटो काढलाय आणि आम्ही शेंगा खात तिथं बसलोय. चला, हे थोड्या वेळापूर्वी इथं आलो होतो आपण गाड्या तिथं उभ्या करून, पण डेअरिंग झालं होतं, तुफान वारा चालू होता. जरा वारा कमी झाला, आ, कमी नाही झाला म्हणजे. आणि हा किती सुंदर दिसतोय बघा, दोन घरासारखं आहे आणि बरोबर मध्ये त्याच्या वॉटरफॉल आहे बघा. बापरे, एवढ्या उंचावर आलोय पण आता भीती वाटायला लागली मला. हो, हा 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 एवढं मजबूत असून सुद्धा ते हलतंय, म्हणजे वारा काय असणार त्याला, खतरनाक. माणूस उडवून नेईल असा वारा आहे. तिथं वर गेलो होतो, एवढं मजबूत लोखंडी हे स्ट्रक्चर, तरी एक वारा आला की असं हलतंय, अक्षरशः भीती वाटते. हे मगाशी तिथं बसून चहा पिला आपण त्या बाकड्यावर, आणि ह्याच्यावर आत्ता गेलो होतो. बघा किती उंच आहे. आता ते घरासारखे दोन दिसत आहेत, तिथून व्ह्यू पॉईंट आहे मागच्या धबधब्याचा, तो बघू आपण. चला. हा जरी खडक असला तरी शेवाळ आहे पूर्ण, अगदी चांगले शूज सुद्धा घसरत आहेत, त्यामुळे फार जपून चालायला लागते. हे आपल्याला वरून दिसलं होतं. इथून पुढच्या धबधब्याचा व्ह्यू बघायचा आपल्याला आता. वा, इथं वर जाऊन व्ह्यू एन्जॉय करू आपण.
हे गाव बघा ना, वरनं ड्रोन व्ह्यू सारखं दिसतंय वरनं. छपर सगळे दिसतात गावाचे. हीच मांडवी नदी ना? हा, हे मांडवेच गाव का मग? बहुतेक मांडवे गाव आहे.